मंडळी, सध्या राज्याच्या राजकारणात बैठकांचा धडाका सुरू झालाय. आघाडी आणि युतीमध्ये जागा वाटपावरून खल सुरू झालाय. त्यातच वंचित हे महाविकास आघाडीत सामील होणार असल्याच्या चर्चा सुद्धा होत आहेत. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष आणि prakash ambedkar यांच्यात सध्या बैठकांचं सत्र सुरू आहे. त्यावर ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. prakash ambedkar हे लढाऊ नेते आहेत, त्यांच्या आम्ही भावना समजू शकतो. आपल्या पक्षाकडे जास्त जागेसंदर्भात कार्यकर्त्यांचा दबाव असतो, मात्र आम्ही त्याचं समाधान करू. ज्या सीट वंचित बहुजन आघाडीला मिळणार आहेत त्या सर्व जागा आम्ही जिंकून आणू असं संजय राऊत म्हणाले. पण त्यातच आता नुकत्याच आलेल्या बातमीनुसार वंचितच्या जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये मतभिन्नता दिसून येते. ठाकरे आणि पवार हे वंचितला पाच जागा देण्यासाठी सहमत आहेत, पण संजय राऊत आणि नाना पटोले हे मात्र वंचितला तीनच जागा देण्यासाठी तयार आहेत असं कळतंय. म्हणूनच मग वंचितला मिळू शकतात अशा नेमक्या कोणत्या पाच जागा आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा, यादीतला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोला. मंडळी, खरं तर अकोल्याच्या जागेवर ठाकरेंनी क्लेम केला होता, पण सध्या ती जागा ठाकरेंसोबत युतीत असलेल्या वंचित बहुजन आघाडीसाठी सोडण्यात येणार असल्याच्या चर्चा आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी आधीच अकोल्यातून त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. नववर्षाच्या सुरुवातीलाच जिल्हाभर वंचितनं नया साल नया खासदार म्हणत प्रचाराला सुरुवात केली होती. दोन हजार एकोणीसला दिसून आल्याप्रमाणे अकोल्यात वंचितची ताकद अफाट आहे आणि जर त्याला prakash ambedkar यांच्यासारख्या अभ्यासू नेतृत्वाची जोड मिळाली तर अकोल्याचे विद्यमान भाजप खासदार संजय धोत्रे यांना ही निवडणूक जड जाऊ शकते असं बोललं जात आहे. अकोल्यात संजय धोत्रे हे सध्या भाजपचे विद्यमान खासदार आहेत. धोत्रे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार दरम्यान आमदार होते. त्यानंतर सलग चार टर्म ते खासदार राहिले होते. मात्र आता तब्येतीच्या कारणास्तव भाजप अकोल्यात उमेदवार बदलणार असल्याची चर्चा आहे. पण अकोल्यात भाजपनं नवीन उमेदवार दिला तर भाजपला prakash ambedkar यांचं कडवं आव्हान असेल, कारण अकोल्यात त्यांची मोठी ताकद आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भाग हा वंचितचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. बाकी अकोला जिल्हा परिषदेवर गेले दोन दशकाहून अधिक काळापासून वंचितची सत्ता आहे. यानंतर पुढची दुसरी जागा आहे नांदेडची. म्हणजे नांदेडचे सध्याचे खासदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर. महायुतीकडून चिखलीकरांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता आहे. चिखलीकरांनी ज्या पद्धतीनं निवडणुकीची तयारी सुरू केली आहे ती पाहता तेच उमेदवार असतील असा दावाही त्यांनी केलाय. दुसरीकडे नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये उडी घेतल्यानं आता काँग्रेसकडून शिवाजीराव मोघे यांची उमेदवारी फिक्स होण्याची चिन्ह होती, पण या मतदारसंघात वंचितचीही बऱ्यापैकी ताकद आहे. आता खरं तर नांदेडची जागा आजवर काँग्रेसनं लढवली आहे. जिल्ह्याच्या राजकारणात काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलाय. त्याचबरोबर जिल्ह्यातील काही भाग वगळता राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटनात्मक पातळीवर काम फारसं नाही.
त्यातच पक्षात फूट पडल्यानंतर परिस्थिती नाजूक झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे बळ कमी झाले आहे. याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. पण गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांनी तब्बल एक लाख साठ हजार मतं घेतली होती आणि त्यामुळेच काँग्रेसच्या अशोक चव्हाण यांचा पराभव झालेला होता. त्यामुळे वंचित जर महाविकास आघाडीचा घटक झाला तर ही जागा वंचितला सुटण्याची शक्यता आहे. पण उमेदवार कोण असेल यावर अजून मात्र निश्चिती झालेली नाहीये. यानंतर तिसरा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावतीच्या विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणा ह्या महायुतीमध्ये असून त्यांनी अनेक वेळा सांगितलंय की आपण येणारी लोकसभेची निवडणूक महायुतीकडून लढू. म्हणजे याचा अर्थ असा की नवनीत राणा या महायुतीकडून जवळपास फिक्स उमेदवार आहेत. आता शिंदे गटाचे माजी आमदार अभिजित अडसूळ, त्यांचे वडील आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा अमरावती लोकसभा उमेदवारीसाठी दावा ठोकला आहे. त्याचबरोबर भाजपकडून अमरावती मतदारसंघात सीमा सावळे यांचं नाव सुद्धा अचानकपणे समोर आलंय. दुसरीकडे आता काही दिवसांपूर्वी अमरावतीमध्ये वंचितने लोकशाही गौरव सभा आयोजित केलेली होती. काँग्रेसकडे दमदार उमेदवार नसून बॅग उचलणाऱ्याला खासदार करायचं का हे तुम्हाला ठरवायचंय असं म्हणत वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकला होता. गेल्या निवडणुकीत वंचितच्या गुणवंत देवपारे यांनी इथं निर्णायक मतं घेऊन नवनीत राणा यांना ही निवडणूक सोपी करून दिली होती. त्यामुळे वंचित या जागेवरून उभी राहणार हे नक्की आहे. यानंतर चौथा मतदारसंघ आहे सोलापूर. या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केलेला होता. त्याआधी दोन हजार चौदालाही भाजपचे शरद बनसोडेच इथून निवडून आले होते. त्यातही सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. आता दोन हजार एकोणीसला इथून वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी निवडणूक लढवली होती. एक लाख सत्तर हजार इतकी मतं घेऊन त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांचा खेळ बिघडवला होता. त्यामुळे याही मतदारसंघातून वंचित दावेदारी करण्याची शक्यता असं बोललं जात आहे. अर्थात सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या कामाबाबत पक्षात नाराजी आहे. तसंच त्यांच्या जात प्रमाणपत्राचं प्रकरणही न्यायप्रविष्ट आहे. यासोबतच गेल्या दोन निवडणुकांपासून भाजपनं सोलापुरात उमेदवार रिपीट केलेला नाही. त्यामुळे यावेळेसही भाजपकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघात नवीन उमेदवार देण्याची परंपरा कायम राखली जाण्याची दाट शक्यता आहे. सुशील कुमार शिंदे भाजपमध्ये जातील अशाही मध्ये मध्ये चर्चा होत्या, पण आता त्या चर्चांना थांबा मिळालाय. त्यामुळे काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळेल असं बोललं जात आहे. पण वंचितने या जागेवर जोरदार डावा ठोकलाय. इथं काँग्रेसनं साथ दिली तर वंचितचा उमेदवार निवडून येऊ शकतो. यानंतर पाचवा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डी लोकसभेची जागा आपल्याकडे घेण्यासाठी महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू आहे. त्यातच नव्याने सामील झालेल्या वंचित बहुजन आघाडीने या जागेसाठी आग्रह धरलाय. मागे नगरमध्ये झालेल्या एका पत्रकार परिषदेत prakash ambedkar यांनी शिर्डी लोकसभा वंचित लढवणार असल्याचं सांगितलं होतं. आता खरं तर शिर्डी लोकसभा मतदारसंघावर अनेक वर्ष काँग्रेसचं वर्चस्व राहिलं होतं. त्यामुळे सध्या काँग्रेस सुद्धा या जागेवर आग्रही असल्याचं बोललं जात आहे. पण दोन हजार नऊ सालच्या मतदारसंघ फेररचनेनंतर तो मतदारसंघ शिवसेनेकडे गेला.
सध्या तिथं शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे विद्यमान खासदार आहेत. दरम्यान शिर्डीत अजून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत तिढा कायम आहे. शिवसेनेची ताकद बघता ठाकरे गट तर पारंपरिक मतदारसंघ म्हणून काँग्रेस शिर्डीसाठी इच्छुक आहे. अर्थात शिर्डीची जागा आता काँग्रेस लढवणार असल्याच्या सुद्धा चर्चा आहेत, पण वंचितची ही दावेदारी स्ट्रॉंग आहे. त्यामुळे आगामी काळात जागा वाटपात ही जागा वंचितला मिळते का काँग्रेसला हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता या व्यतिरिक्तही सांगली, बुलढाणा या अशा काही जागांवर देखील वंचितनं दावा केलाय. पण एकूणच महाविकास आघाडीतील जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहे. मात्र वंचितकडूनच अद्याप कोणत्या जागा हव्यात या संदर्भात स्पष्टोक्ती येत नसल्यानं जागा वाटप खोळंबलंय अशी ही माहिती मिळते. त्यातच महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांकडून वंचितला फक्त दोन तीन जागांचा प्रस्ताव असल्यानं वंचितच्या गोटात नाराजी वाढली आहे. अर्थात आता ठाकरे आणि sharad pawar पाच जागा द्यायला तयार असले तरी त्यांच्या दुसऱ्या फळीतील तसेच काँग्रेसच्या नेत्यांकडून वंचितला फक्त तीनच जागा देण्याची गोष्ट बोलली जात आहे. अर्थात ही मविआतील नेत्यांची वंचितसाठीची निगोशिएशन स्ट्रॅटेजी असल्याचं आता बोललं जात आहे. पण ज्याप्रमाणे नाना पटोले यांनी वंचितला जागा देण्याबाबत विरोध दर्शवला आहे त्यानुसार वंचितने जास्तीत जास्त जागांवर लढणं याचा तोटा हा काँग्रेसला जास्त प्रमाणात आहे. त्याचं कारण म्हणजे वंचित ज्या जागा लढवणार आहे त्यातल्या बऱ्यापैकी जागांवर काँग्रेसची दावेदारी आहे. सोबतच वंचितचा दलित वोटर हा मूळचा काँग्रेसचा मतदार आहे. त्यामुळे वंचितने अधिक जागा लढवल्या, पुढे निवडूनही आणल्या तर काँग्रेसचं भविष्यात महाराष्ट्रातलं प्राबल्य कमी होईल याची काँग्रेसला भीती आहे असं राजकीय जाणकारांना वाटतंय. अर्थात म्हणूनच वंचितला फक्त जागा मिळूनही उपयोग असणार नाही, तर काँग्रेस राष्ट्रवादीचीही त्या त्या मतदारसंघात साथ मिळणं आवश्यक असणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, वंचितला महाविकास आघाडीच्या जागा वाटपात किती जागा मिळतील, कोणकोणत्या जागांवर वंचित आपला उमेदवार उभा करेल, किती ठिकाणी वंचित निवडून येईल, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.